नमस्कार, मी रणजित सिंह डिसले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परितेवाडी. परितेवाडी हे सोलापूर जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये वसलेलं एक छोटंसं गाव.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या परितेवाडीच्या शाळेमध्ये मी एक शिक्षक म्हणून सन दोन हजार नऊ साली रुजू झालो आणि ज्यावेळी पहिल्याच दिवशी मी माझ्या शाळेमध्ये गेलो आणि बघतो तर काय शाळेचं दृश्य, शाळेची एक वर्ग खोली ही गोठा म्हणून वापरली जात होती. आणि माझ्यासाठी हे खूप एक धक्कादायक बाब होती की एक वर्ग खोली गोठा म्हणून कशी काय वापरली जाऊ शकते. आणि त्याच्या पुढची धक्कादायक बाब अशी होती की पालक याच्याबद्दल कोणतीही तक्रार करायला तयार नव्हते. त्यांच्या दृष्टीनं जसं चालू आहे तसं चाललं राहायचं पाहिजे. त्यांच्या मते मुलांनी शेतात काम करावं आणि मुलींनी घरी बसून त्यांच्या लहान बहीण भावांची काळजी घ्यावी, असं त्यांचं एक साधारणतः वैचारिक परिस्थिती होती. या शाळेतली परिस्थिती पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मला अगदी सुरुवातीपासून इथं प्रयत्न करायचे आहेत. या मुलांच्या जीवनामध्ये काही बदल घडवायचा असेल तर सर्वात पहिला बदल हा त्या पालकांच्या मानसिकतेमध्ये करायला हवा. त्यामुळे मी सुरुवातीला पहिले पाच महिने या पालकांचं प्रबोधन करण्यावरतीच फोकस ठेवलं की मी त्यांच्यामध्ये कल्चरल मीटिंग चालू केल्या, त्यांच्याशी इंटरॅक्ट करायला सुरुवात केलं, त्यांचे जे वेगवेगळे सण समारंभ असतात त्याच्यामध्ये मी सहभागी होऊ लागलो. आणि माझ्या वर्गातला सर्वात मोठी पहिली समस्या जी होती ती म्हणजे ड्रॉप आउट रेट्स. वर्गातल्या केवळ दोन टक्के मुलांना शाळेमध्ये पाठवलं जायचं. जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के मुलं ही घरात किंवा शेतामध्ये असायची. वर्ग माझा असा सुना सुना असायचा. आणि मग मी सुरुवात केली की जे मुलं वर्गात येत नाहीत, जे आज गैरहजर आहेत, त्या प्रत्येकाच्या घरी जायचं, त्या प्रत्येकाच्या शेतात जायचं, जिथं कुठं असेल तो तिथून त्याला घेऊन शाळेत घेऊन यायचं. पहिले सहा सात महिने मी दुपारपर्यंत शाळेतला निम्मा वेळ हा मुलांना शाळेत आणण्यामध्येच व्यर्थ केला.
डिसले गुरुजी इथं आल्यानंतर त्यांनी सुरुवातीला शाळेची रंगरंगोटी केली, बगीचा केला, त्यानंतर हायटेक शिक्षण चालू केलं त्यांनी, जेणे कॉम्प्युटरवर वेगवेगळे खेळ शिकवायला चालू केले आणि जे शिक्षण आहे ते शिक्षण कॉम्प्युटरच्या माध्यमातून त्यांनी द्यायला चालू केलं. त्यामुळं पटसंख्येमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात वाढ झाली. मी एक अपेक्षा करतो की असे शिक्षक सगळ्या देशात मिळावेत, जेणेकरून गावाचा नव्हे देशाचा विकास होईल.
एक आठ नऊ महिन्याच्या कालावधीनंतर मला असा पूर्ण वर्ग भरलेला पाहायला मिळाला. तो चेहऱ्यावरचा आनंद, ती भावना मला आजही आठवते की एक सुना सुना वर्ग आणि आठ महिन्यानंतरचा माझ्या वर्गामध्ये असलेली ही चिमुकली मुलं, ह्याचा आनंद खूप और होता. पण मला इथवर समाधानी राहायचं नव्हतं. आता ती मुलं शाळेत येऊ लागली होती.
त्यांना शाळा म्हणजे एक आनंदाचं क्षेत्र, आनंदाचं ठिकाण वाटलं पाहिजे असं मला वाटत होतं. त्यामुळे मी सुरुवातीला फोकस हाच ठेवला की त्यांना एन्जॉय करू द्या, शाळेत येऊ द्या, दंगामस्ती करू द्या, खूप काही गाणी बघू द्यात, मूव्हीज बघू द्यात. कारण शाळेमध्ये माझ्या लाईट नव्हती, कॉम्प्युटरची सुविधा नव्हती, तर मी स्वतः एक लॅपटॉप खरेदी करून त्या मुलांना शाळेत आल्यानंतर दिवसभर आम्ही मूव्हीज बघायचो, दिवसभर आम्ही गाणी ऐकायचो, त्यांना खूप भारी वाटायचं. आणि मग पूर्ण शंभर टक्के मुलं जे शाळेमध्ये नोंदवलेली आहेत, त्यांची नावं आहेत, ती सगळी मुलं आता शाळेमध्ये येऊ लागली होती.
रणजित सर खूप छान शिकवतात आणि ते आम्हाला खूप खूप आवडतात.
मी या मुलांना अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं, आनंददायी पद्धतीनं शिक्षण द्यायचा प्रयत्न सुरू केला. कारण मला माझ्या वर्गामध्ये एकूण दोन क्लास मॅनेज करायचे होते. तेव्हा अशा दोन वर्गातल्या मुलांना शिकवायचं आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये असे काही बदल घडवायचे आहेत की जे सस्टेनेबल बदल असतील, शाश्वत बदल असतील. म्हणून मग मी टेक्नॉलॉजीच्या मदतीनं या मुलांना शिकवण्याची सुरुवात केली. पालकांचं प्रबोधन करण्यासाठी मी सर्वात पहिल्यांदा alarm on T V off हा उपक्रम चालू केला. अगदी छोटीशी कल्पना होती. शाळेच्या बिल्डिंगवरती मी अलाराम लावला. तो अलाराम रोज संध्याकाळी सात वाजता वाजतो आणि तो एक इंडिकेशन असतं पालकांसाठी, घरी बसलेल्या पालकांसाठी, की आता तुम्ही तुमची कामं जी आहेत ती बाजूला सारायची आहेत आणि पुढचा एक तास तुम्ही तुमच्या मुलासाठी द्यायचा आहे. तुमचा मुलगा आता अभ्यास करणार आहे तर त्याला अभ्यासामध्ये तुम्ही मदत करायची, तो काय करतोय, तो कोणत्या ठिकाणी अडतोय का, याच्यासाठी तुम्ही त्याला मदत करायला हवी. म्हणून रोज दुपारी दोन वाजता त्या पालकांच्या मोबाईलवरती मी एस एम एस पाठवायला सुरुवात केली की तुम्ही आज संध्याकाळी काय कृती करायची आहे. मोबाईलवरती एस एम एस पाठवणे हे साधी सोपी कन्सेप्ट होती, पण ती माझ्यासाठी खूप फलदायी ठरली. It works for me. आणि आज मागच्या नऊ वर्षात हा उपक्रम आमचा पूर्ण चालू आहे. आणि मग पालकांचा हा अवेअरनेस वाढल्यानंतर शाळेमध्ये नवनवीन प्रयोग राबवायला सुरुवात केली. त्यातला सगळ्यात पहिला आणि खूप प्रसिद्ध झालेला उपक्रम म्हणजे क्यू आर कोडेड टेक्स्टबुक्स. माझ्या शाळेमध्ये लाईट नव्हती, तर मग मुलांना पाठ्यपुस्तकातील आशय अधिक समृद्ध कसा करून सांगायचा, त्यासाठी मी टेक्नॉलॉजीच्या मदतीनं videos, animated videos, M P three poems, expert टीचर्सचे lectures हे सगळे व्हिडिओ फॉर्मॅट्स, डिजिटल रिसोर्सेस तयार केले आणि ते प्रत्येक पुस्तकाच्या प्रत्येक धड्याच्या पानावरती क्यू आर कोडच्या फॉर्मॅटमध्ये शिक चिकटवले. मुलांच्या घरी गेल्यानंतर मुलं पालकांचा मोबाईल वापरून तो क्यू आर कोड स्कॅन करायचे आणि स्कॅन केल्यानंतर त्या पाठाचा आशय डिजिटल स्वरूपामध्ये त्यांना मिळायचा. त्यानंतर ते त्या पाठाचा आशय पाहायचे, डिजिटल व्हिडिओज पाहायचे आणि ते पाहून तो घटक, ती कन्सेप्ट कितपत समजले यासाठीची प्रश्नपत्रिका देखील त्यांना त्यांच्या मोबाईलवरती उपलब्ध व्हायची त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून.
आजच्या घडीला भारत देशातील जवळपास साठ लाखांहून अधिक विद्यार्थी मी तयार केलेली क्यू आर कोडेड टेक्स्टबुक वापरत आहेत आणि पुढच्या वर्षीपासून या देशातील एकही मूल असं नाहीये की जे क्यू आर कोडेड टेक्स्टबुक वापरणार नाहीये.
डिसले सरांचे जे जे उपक्रम आपण ऐकलो त्यामधले सगळ्यात महत्त्वाचा आणि एक आवडलेला उपक्रम म्हणजे क्यू आर कोड. खरं तर त्या उपक्रमाने शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांती घडवली असं मी अभिमानाने आणि जबाबदारीने बोलेन. त्याचं कारण असं आहे की आज ही महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये असे अनेक भाग आहेत की जिथे विद्यार्थी शाळेतून घरी गेल्यानंतर त्याला इतर कुठलंच माध्यम मार्गदर्शनासाठी मिळत नाही. मग अशा वेळी ही विद्यार्थी भीतीनं किंवा आपल्याला अभ्यास अवघड जातोय म्हणून अभ्यासापासून दूर जातात. मग त्यावेळेस आज मोबाईल मात्र घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. मग अशा वेळी या क्यू आर कोडचा अतिशय चांगला आणि सकारात्मक उपयोग या विद्यार्थ्यांना झालेला आहे. म्हणजेच काय, क्यू आर कोडच्या साध्या माध्यमातून ती जी भाषा आहे, ती कविता आहे, ते धडे आहेत, ते बोलू लागतात आणि मुलांना त्या शब्दांचे उच्चार कळतात. गणित असेल, विज्ञान असेल, अतिशय अवघड संकल्पना मुलांना घर बसल्या क्यू आर कोडच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा समजून घेता येतात. अतिशय दमदार पाऊल या उपक्रमाच्या माध्यमातून डिसले सरांनी या नव्या पिढीला दिलेला आहे.
मुलांना डिजिटल रिसोर्स ऍक्सेस केल्यानंतर त्यांच्यामध्ये स्वतःच्या गतीनं शिकण्याची कुवत निर्माण झाल्यानंतर मला इथवर थांबायचं नव्हतं. त्यांचे लर्निंग एक्सपिरियन्सेस अधिक समृद्ध करायचे होते आणि म्हणून मग मी पाठ्यपुस्तकातील घटक व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्यापेक्षा तो घटक जिथं कुठं अस्तित्वात आहे जगाच्या पाठीवरती त्या ठिकाणी थेट जाऊन तो घटक समजून घ्यायला सुरुवात केली. आणि या या इनिशिएटिव्हला आम्ही नाव लिहिलं व्हर्च्युअल फील्ड ट्रिप. शिवाजी महाराजांचा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. तो इतिहास ज्या गड किल्ल्यांवरती घडला त्या गड किल्ल्यांवरतीच आम्ही व्हर्च्युअली जाऊन तिथल्या एक्सपर्ट गाईड करून तो शिकू लागलो. म्हणजे प्रत्येक मुलाला एक क्वालिटी एज्युकेशन बेस्ट त्याला देणं माझं कर्तव्य आहे असं मला वाटतं आणि मी तेच देण्यासाठी या व्हर्च्युअल फील्ड ट्रिप प्रोजेक्टचा आरंभ केला. मला असं वाटलं की जो प्रॉब्लेम मी माझ्या शाळेत फेस केला तोच प्रॉब्लेम जर जगभरातले शिक्षक फेस करत असतील तर तर मग मी जे सोल्युशन काढलेलं आहे, मी जो उपाय शोधलेला आहे तो मी त्यांच्याशी शेअर करायला सुरुवात केली. माझ्या मते the world is my classroom. जगातल्या प्रत्येक मुलापर्यंत मला पोचायचं आहे, प्रत्येक मुलाला मला शिकवायचं आहे की जो कुठेतरी अडलेला आहे त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी virtual field trip of science centre सुरुवात केली, ज्याच्यामध्ये मी जगभरातल्या मुलांना विज्ञानाचे प्रयोग करून दाखवतो, प्रत्येक गोष्टीमधलं विज्ञान काय आहे ते समजून घेण्यासाठी मदत करतो, सायन्स बिहाइंड the things कसं जाणून घ्यायचं याच्यासाठी त्यांना मी मार्गदर्शन करतो. आणि तुम्हा सर्वांना सांगायला मला आनंद वाटेल, मागच्या सात महिन्यामध्ये जगातल्या सात खंडामधील जवळपास एकशे त्रेचाळीस देशांमधील आठशेहून अधिक शाळांमधील मुलांना मी शिकवलेलं आहे. जवळपास सत्तर हजारहून अधिक विद्यार्थ्यांना मी या व्हर्च्युअल फील्ड ट्रिपच्या माध्यमातून शिकवलेलं आहे. अर्थात मला इथवरच थांबायचं नाहीये आणि म्हणूनच मी आता let's cross the borders या प्रोजेक्टला सुरुवात केलेली आहे. तो माझा फ्युचरचा प्रोजेक्ट आहे की त्याच्यामध्ये मी जगातल्या शांतता दूतांची निर्मिती करतोय, एक पीस आर्मीची निर्मिती करतोय. मला वाटतं या एकविसाव्या शतकातील मुलांनाच आपण आता ठरवून द्या की त्यांना त्यांचं हे जग कसं घडवायचं आहे. त्यामुळे हा let's cross the borders हा प्रोजेक्ट या विद्यार्थ्यांसाठी आणि जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा आहे.
रणजित डिसले हे उपक्रमशील शिक्षक असून त्यांचे शैक्षणिक काम मी गेल्या नऊ वर्षापासून अतिशय जवळून पाहिलेलं आहे. बहुवर्ग अध्यापन कसे असावे या समस्येवर रणजितने शोधलेले उपाय आज राज्यभर सर्व शाळांच्यामध्ये अंमलात आलेले आहेत. रणजित स्वतःकडे असलेली स्किल, नॉलेज, टेक्नॉलॉजी इतरांशी आनंदाने शेअर करतो, त्यामुळे अनेक शिक्षकांना प्रेरणा मिळते. व्हर्च्युअल फील्ड ट्रिप ही नवीन कन्सेप्ट डिसलेंनी राज्यभरामध्ये अंमलात आणली. या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षक व विद्यार्थी परदेशातील विद्यार्थ्यांच्या बरोबर, शिक्षकांच्या बरोबर संवाद साधतायत. हा नाविन्यपूर्ण उपक्रम अतिशय यशस्वी झालेला असून तो आम्हा सर्वांना खूप भावलेला आहे. त्याचा निश्चितपणे आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो.
शाळेतल्या मुलांचा ड्रॉपआउट रेट कमी केला, मुलींच्या शिक्षणासाठी प्रयत्न करून शाळेमध्ये आणलं आणि जगभरातल्या शाळांसाठी माझे इनिशिएटिव्ह मी सगळ्यांशी शेअर केले.
रणजित सरांमुळे आम्ही आज शाळा शिकत आहोत.
मला वाटतं की माझं क्षेत्र किंवा माझ्या शाळेतल्या मुलांपुरतंच मर्यादित न ठेवता जगातल्या ज्या खेड्यामध्ये शाळा आहे त्या शाळेतल्या मुलांना शिकवण्यासाठी मी तयार आहे.